श्रीराम. आजचा विषय आहे अंतकाळ साधण्यासाठी नामस्मरण. आपल्या जीवनाचा शेवटचा क्षण अंतकाळ. याच क्षणात आपली सर्व साधना सार्थकी लागते का नाही हे ठरतं आणि म्हणूनच अंतकाळी भगवंताचं नाम आठवणं म्हणजे खरं तर संपूर्ण जीवनाचं सार आहे. पण हे सहज होत नाही. ज्याप्रमाणे शेवटच्या क्षणी आपोआप श्वास घेतला जातो, तसंच भगवंताचं नाम आपल्या श्वासात मिसळलेलं असावं लागतं. त्यासाठीच सतत नामस्मरण आवश्यक आहे. आपण सध्या ज्या शरीरात राहतो ते केवळ भाड्याचं घर आहे. खरं आपलं घर ते आहे जिथं भगवंत राहतो. जसा माणूस भाड्याचं घर सोडून स्वतःच्या घरात जातो तेव्हा त्याला आनंद होतो, तसंच शरीर सोडून परमेश्वराच्या घरी जाणं हाही आनंदाचा क्षण असावा. हे मनात पक्कं बसवायचं असेल तर एक गोष्ट मनाशी ठाम म्हणावी, तू माझा आहेस, माझं मन तुझ्या चरणी अर्पण आहे, आता मला तुझ्याजवळ काहीही मागायचं नाही. हेच खरं समर्पण. प्रत्येक गोष्ट ही त्याच्या इच्छेने घडते हे मान्य केलं तर प्रपंचसुद्धा परमार्थ वाटतो. तेव्हा अहंकाररहितपणे प्रत्येक कृती करायची आणि आपल्या आत खोलवर बसवायचं की परमेश्वराशिवाय आपलं कोणीही नाही. याचं नाव आहे ज्ञान. आणि जेव्हा हे ज्ञान आपलं होतं तेव्हा आपण खऱ्या अर्थाने साधनेच्या मार्गावर चालू लागतो. या साधनेनं आपल्या मनात फक्त भगवंताचं प्रेम उरतं, बाकी सर्व विषयांच्या वासना हळूहळू विरून जातात. यालाच भक्ती म्हणतात. भक्ती ही अशी गोष्ट आहे की त्यात ना योगासारखे कष्ट आहेत ना कर्मासारखा अभिमान. भक्तीत प्रेम आहे, सहजता आहे आणि परिपूर्ण समर्पण आहे. अंतकाळी जर भगवंताचं नाम घेतलं गेलं तर तेवढ्यापुरतं काही संपत नाही, पण पुढच्या जन्मात तो जीव अत्यंत सात्विक मनुष्य म्हणून जन्म घेतो आणि भगवंत प्राप्तीसाठी अधिक पात्र बनतो. म्हणून हे नामस्मरण प्राणांबरोबरच अखंड चाललं पाहिजे. जसं श्वास चालतो तसंच नाम चाललं पाहिजे. ना शोभेसाठी, ना कृती दाखवण्यासाठी, फक्त प्रेमासाठी. गुरुच्या आज्ञेत राहा, नामाचा सहवास करा, प्रपंचातील तळमळ कमी करा आणि देहबुद्धीला हळूहळू निरोप द्या. कर्म आणि योग ही साधनं परमेश्वराचे दत्तक पुत्र आहेत, पण भक्ती ती आहे भगवंताची स्वतःची संतान. आणि म्हणूनच भगवंताचं अनुसंधान न तुटू देणं हेच खऱ्या भक्तीचं स्वरूप आहे. चला तर मग अंतकाळ साधनेसाठीच जागूया, नामस्मरणात रमूया आणि भगवंताच्या चरणात स्वतःला अर्पण करूया.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.